मी ज्या शहरात आपल्याला मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे त्याच्यामुळे माझं भाग्य समजतो की बरोबर चोवीसव्या तासात मी आपल्या सर्वांच्या विचार विचारतावर आहे. आष्टी तालुका जर तसा विचार केला तर विचारवंताचा तालुका आहे. आष्टी मतदारसंघच मी सांगितलं की विचारवंताचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाच्या माध्यमातून बरेच काही नेते घडवले. नेत्यांना घडवणारा, नेत्यांना मोठा करणारा आणि नेतृत्व देऊन जोपासणारा तालुका कोणता असेल तर ती आष्टी आहे. आणि आदरणीय पवार साहेबावर प्रेम करणारा तालुका कुठला असेल तर ती आष्टी पाटोदा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे बाबा आज ही जी निवडणूक लागली, या निवडणुकीच्या प्रचारात तसा जर विचार केला तर कालची जी आम्ही ही थीम दिली होती किंवा काल जो कार्यक्रम आयोजित केला त्या दिवशी कुठलीही उमेदवारी जाहीर झालेली नव्हती. त्याच्यामुळे कालच्या कार्यक्रमाला सुरुवात करतानाची जी लाईन होती आणि आताची जी लाईन आहे त्याच्यात थोडा बदल झाला, कारण कालपर्यंत उमेदवार जो कोणी येईल त्याच्या प्रचारार्थ आम्हाला यायचं होतं आणि आज जी लाईन आहे ती माझ्या प्रचारार्थ आम्ही सर्वजण तुम्हाला सर्वांना मतं मागायसाठी आलो. त्याच्यामुळे सर्वांना हात जोडून पहिल्यांदाच माझ्या मनोगताच्या सुरुवातीला मी सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे, येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आहे व मित्र पक्षाचे जे उमेदवार मी आहे त्याला सर्वांनी भरघोस असं मतांनी विजयी करायचे, त्यासाठी मतदान द्यायचे. आताच आपले सर्वांचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील, अमरसिंह पंडित साहेब असतील, प्रकाशदादा सोळंके साहेब असतील, सर्वांचं आगमन होतंय. सर्वांना माझी विनंती आहे की त्यांचं आगमन झाल्यानंतर आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. त्यांचं आता आदरणीय धनंजय मुंडे साहेब आपल्याकडे सर्व नेतेगण येत आहेत. सर्वांना एक विनंती करायची, त्यांना आपण थोड्या वेळामध्ये आपल्याकडे पाच मिनिट वेळ आहे, तोपर्यंत सर्वांनी शांत चित्तानं मनोगत ऐकायचं. मी एकच सांगत होतो, ही निवडणूक कुठे लोकसभेची जी निवडणूक आहे ही निवडणूक ना ग्रामपंचायतची, ना पंचायत समितीची, ना जिल्हा परिषदची, ना आमदारकीची, ही निवडणूक आहे लोकसभेची. या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून इथं खऱ्या अर्थानं प्रश्नाची उलगडा झाली पाहिजे. जे आपले मूलभूत प्रश्न आहेत, या तालुक्याचे प्रश्न काय, या विधानसभा मतदारसंघाचे प्रश्न काय, या बीड जिल्ह्याचे प्रश्न काय, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने जर आपण विचार करायचा म्हणलं तर मागच्या काळामध्ये सर्वांना माझी विनंती आहे, मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विजय. आपल्या भागामध्ये मूलभूत काय अडचणी आहेत या अडचणीवर आपण विचार विनिमय केलेला पाहिजे. मी तुम्हाला एकच सर्वांना सांगेन बाबा की आपल्या भागामध्ये आज दुष्काळाची भीषण परिस्थिती आहे. या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये कुणी आपल्या आपल्याकडे आला का? दुष्काळाची परिस्थिती असताना खासदार महोदयांनी येऊन एखादी बैठक घेतली का? या खासदारांनी कुठल्या एखाद्या विकासाच्या कामावर बोलायची ती गप्पा मारल्या जातात. त्याच्यापेक्षा मला तुम्हाला सांगायचंय की मागचं आपले जे सरकार होतं पंधरा वर्ष सत्तेत असताना सरकारने आपल्या काय काम केले आणि यांनी दिलेले आश्वासनं कसे पाळले नाहीत या सर्व गोष्टीचा आपण विचार सर्वांनी करायचा आहे. या गोष्टी करत असताना तसं जर विचार केला तर मागच्या काळात मोठ्या मोठ्या घोषणा केल्या म्हणून आपल्यावर आरोप करणारे आज यांनी आपल्याला सांगितलं की मागच्या काळामध्ये आपण या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या काळात सांगितलं की मी कर्ज सरसकट कर्जमाफी देणार. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं मी दोन हजार कोटी लोकांना रोजगार देणार. यापैकी कुठली गोष्ट यांनी केली या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आपलं सर्वांचं दैवत विठ्ठलाच्या चरणी पांडुरंगाच्या दरबारात शपथ घेऊन सांगितलं की मी लोकांना कर्जमाफी देणार, महाराष्ट्रातील माझ्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार. मला वाटतं या देवेंद्र फडणवीस साहेबांनी कुठं आपल्याला कर्जमाफी दिली? कर्जमाफी कुणाला मिळाली? कर्जमाफीचा गुऱ्हाळ आणखी चालू आहे. आपल्याला कर्जमाफीसाठी प्रत्येक लोकांना आपल्याला ऑनलाईन जाऊन फॉर्म भरावे लागले. या फॉर्म भरण्यासाठी दिवस दिवस चक्रा माराव्या लागल्या, एक नाही दोन नाही तीन तीन चक्रा माराव्या लागल्या. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मागच्या काळात या देशात कर्जमाफी केली, ते कुणाला ऑनलाईनचा अर्ज मागितला नाही, कुणाला तुझ्याकडे किती कर्ज आहे म्हणून विचारलाय. ज्याचं दिसल कर्ज त्याचं माफ, ज्याचं दिसल कर्ज त्याचं माफ, सगळा डाटा तुमच्याकडे असताना सुद्धा आपल्याला कर्जमाफीसाठी फसवणूक करायचं काम केलं. ही आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय आपलं सरकार आणि या सरकारमधला फरक आहे. या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागे सांगितलं, महाराष्ट्राचे आमचं सरकार आल्यानंतर, केंद्रात आमचं सरकार आल्यानंतर आम्ही मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये धनगर आरक्षण देऊ. कुठं दिलं धनगर आरक्षण? माझे पत्रकार बंधू आहेत, या धनगराच्या आरक्षणाच्या बाबतीची फाईलच घाळ झाली. म्हणजे यांनी किती किती खोटं बोलायचं, फक्त खोटं बोल पण रिटर्न बोल असे असणारे हे पुढारी आहेत.
या पालकमंत्री सुद्धा जिल्ह्याच्या त्या मंत्रिमंडळात आहेत, त्यांनी त्या एके दिवशी सांगितलं कुठल्या तरी भाषणामध्ये आमच्या भरतापूरला कुठंतरी की आरक्षणाचा मुद्दा जोपर्यंत मी घेणार नाही तोपर्यंत मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पाय ठेवणार नाही. आणि मग दुसऱ्या लगेच दहा मिनिटांनी किंवा दोन दोन तासांनी ज्या गेल्या इथून आणि संध्याकाळच्या प्रेसमध्ये तर त्यांचं मंत्रिमंडळामध्ये कौतुक चालू झालं. म्हणजे किती लबाड बोलावा, किती काय बोलावा, याची कुठंतरी गांभीर्यानं आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. आणि या दखले दखल घेतल्याच्या नंतर आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे आपण या सरकारमध्ये लोकांच्या भूलथापाला बळी न पडता येणाऱ्या काळात आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करायचे ही विनंती आम्ही सर्वजण तुम्हाला करायला आलेलो आहोत. कारण जर विचार केला दोन हजार कोटी लोकांना रोजगार देतो म्हणणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांनी दिला रोजगार. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आमचे तरुण तर सगळे असं म्हणायचे की आम्हाला रोजगार मिळणार आणि आम्ही रोजगारासाठी मतदान करतो, मोदी मोदी मोदीच करायचे. आता कुठे मोदी? मोदी नाही, त्याचं काहीच नाही, सगळं गायब झालं. या सर्व गोष्टीचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे की बाबा हो, या फक्त फसव्यागिरीच्या घोषणा होत्या, यांच्यातून याला काही साध्य करायचं नव्हतं, पण या फसव्या घोषणा करून आपल्याला फसवायचं काम या सरकारने आणि या सर्व महोदयांनी केलं. त्यांनी नोटबंदी केली. नोटबंदीतून काय साध्य झालं? नोटबंदीच्या माध्यमातून फक्त आमच्या या सर्व गोरगरीब जनता, आमच्या गोरगरिबाच्या खिशातला पैसा काढून त्यांनी घेतला आणि सर्वांचं वाटोळं करायचं काम यांनी केलं. यांनी सांगितलं की आम्ही नोटबंदी करून भ्रष्टाचार मुक्त भारत देश करायचा, न खाएंगे ना खाने देंगे. आता क्या नहीं खाएंगे क्या नहीं खाने देंगे मत पता नहीं. या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर नोटबंदी करून जर त्यांनी फक्त पाचशेची नोट आणली असती तर माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणला असता की यांना खरोखरच भ्रष्टाचार मुक्त भारत देश करायचा आहे. पण यांनी उलट केलं, पाचशेची ना हजाराची नोट बंद केली आणि दोन हजाराची नोट या देशात आणली, म्हणजे भ्रष्टाचार आणखी वाढला पाहिजे आणि भ्रष्टाचार करायला प्रोत्साहन यांनी दिलं पाहिजे. आणि भ्रष्टाचार करून या सर्व गोष्टीतून आपल्याला आणखी अमाप संपत्ती जमवायची आणि आणखी ती इलेक्शनला वाटायची, हीच त्यांचं काम आहे. नाहीतर प्रत्येक पद्धतीतून आपण याची सर्व गोष्टी करत असताना सर्वांचं एक चित्तानं लक्ष राहिलं पाहिजे. या जिल्ह्याच्या ज्या पालकमंत्री म्हणून महोदय म्हणून घेत आहेत त्यांनी काय आमच्या इकडे गप्पा आणतात, कुठं आणतात, आता तुम्ही इथे जवळ आहेत. रेल्वे आम्ही आणली, रेल्वे आता आष्टीत जरा रेल्वे म्हणून मी रेल्वेवर सांगायचं तुम्हाला सर्वांना मी जिम्मेदारीने सांगतो, या रेल्वेच्या कुठल्या बजेटमध्ये रेल्वेला मंजुरी मिळाली याचा जर तुम्ही अभ्यास काढला तर सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा माझी विनंती, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब खासदार व्हायच्या अगोदर या रेल्वे बजेट पडलेलं आहे, बजेटमध्ये ते रेल्वेचं सर्व सर्वे होऊन सर्व बजेटचं काम झालेलं आहे. पण मी म्हणतो तुमच्या या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नव्हे या पाच वर्षात गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार असताना तुम्ही बजेट जर त्याला जास्त टाकला असतं आणि तीन वर्षात कामं करून घेतले असते तर आज रेल्वे धावलेली दिसली असती. पण ते रेल्वे धावायचीच नाही किंवा धावू द्यायचीच नाही अशी यांची नियत आहे. फक्त सांगायचं, प्रत्येक निवडणूक आली की रेल्वे, रेल्वेचंच भांडवल. आता मला कळणार रेल्वे कशासाठी? रेल्वे तुमच्या आमचा सर्वांचा विकास करून विकासासाठी भर पडण्यासाठी रेल्वे आपण आणली असं म्हणतो, पण यांनी फक्त रेल्वेचं राजकारण करून मत आपले कसे घ्यायचे याच्यासाठी राजकारण केलं जात आहे. मागच्या वेळेस निवडणुकीला सुद्धा रेल्वेवर उभारलेला फोटो होता आणि आता सुद्धा परवा कुठेतरी रेल्वेच्या रुळावर उभं राहून फोटो दिसला. या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. रेल्वे धावलीच नाही. अरे तुम्हाला खरोखरच बीड जिल्ह्याला रेल्वे द्यायची होती तर एवढी मोठी सत्ता लोकांनी तुमच्या हातात दिली होती, त्यावेळेस तुम्ही का रेल्वे दिली नाही? पण ती द्यायची नव्हती, फक्त आपल्याला त्यांना दिशाभूल करायचा होता. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये रेल्वे आपण लवकर आणणारच आहोत आणि येणाऱ्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर राष्ट्रवादीचा खासदार म्हणून सभागृहात सोडून त्यासाठी अहोरात्र गरिबाचे लेकरू आहे, एवढं तुम्हाला सर्वांना मला आव्हान करायचंय. येणाऱ्या आता एक आणखी म्हणलं जातंय, या बीड जिल्ह्याच्या खासदार या दबंग खासदार म्हणून त्यांची व्याख्या आहे. ऐकलं तुम्ही? या दबंग खासदाराची व्याख्या काय असते मला कळाली नाही. दबंग कशाला म्हणावं लागतंय? दबंग खासदाराची व्याख्या बीड जिल्ह्याच्या काय आहे? या देशाचं जे उच्च सभागृह आहे या सभागृहामध्ये पन्नास टक्के गैरहजेरी करणारा दबंग खासदार, पन्नास टक्के गैरहजेरी म्हणजे पन्नास टक्के हाजरी. या मतदारसंघात पाच वर्ष कधीच न पाहिलेले म्हणजे त्या दबंग खासदार कधी कुठल्या गावाला आल्या पाच वर्षात? आताचाही महिना सोडा कुठल्या तरी प्रमुख गावाला येत असेल, यांना दबंग खासदार म्हणायचं का? स्वतःचा मतदारसंघासाठी विकासासाठी दर वर्षाला पाच करोड रुपये म्हणजे पाच वर्षात पंचवीस करोड रुपये निधी असणाऱ्या निधीपैकी फक्त सात कोटी पंचवीस लाख रुपये खर्चणाऱ्या खासदार म्हणून दबंग खासदार म्हणायचं. म्हणजे स्वतःला असणारा निधी सुद्धा तुम्ही खर्च करू शकत नाही. जो खर्च करण्यासाठी कलेक्टरला एक पत्र दिलं तर संध्याकाळी जर पत्र दिलं तर दुसऱ्या दिवशी ऑर्डर होईल आणि तो निधी तुमच्या गावाच्या विकासासाठी येईल. पण असं कुठेही काम केलं गेलं नाही. आणि मग आता गप्पा हातात आम्ही केंद्रातून हे आणलं ते आणलं, कुठं काही आणलं नाही. गेवराईला परवा उद्घाटन केलं ते रस्ते तर आपल्याच सरकारच्या काळात झाला. फक्त गप्पा हाणायच्या इकडल्या तिकडे तिकडल्या इकडं एवढंच करायचं काम करतात. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी विचार करून आपण सर्वांनी निर्णय घेऊन आपल्याला या सर्व फसवेगिरी सरकार आणि फसवेगिरी खासदार आणि पालकमंत्र्यांच्या या फसवेगिरीला आपण कुठेही बळी न पडता आपण सर्वांनी सामोरं जायचंय. आणि तुम्ही तसे सुज्ञ आहात, मी सांगितलं. आता इथं जी परिस्थिती आहे, काकांनी सांगितलं, सर्वांनी सांगितलं की आमचं कुठं, मी कुठं म्हणलंय गट, मला सांगा तुमचं गटातटाचा विषयच नाही. तुम्ही सर्वजण एक दिलानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, धनंजय मुंडे साहेबांवर कार्य प्रेम करणारे सर्व राष्ट्रवादीचे बहादर मतदार आणि कार्यकर्ते आहात, त्याच्यावर आम्हाला कुठेही शंका नाही. फक्त एकच गोष्ट आहे की आपल्याला हे दिसते त्याच्यापेक्षा आणखी तेवढेच आहेत की आपल्याकडनं येता मदत येणार आहे. खरे का? जेवढे दिसते त्याच्यापेक्षा दुप्पट आणखी आहेत की ते आपल्याकडनं येता मदत येणार आहे. तुम्ही सांगितलं मला.
सर्वांना माझी विनंती आहे, या सर्व गोष्टी करत असताना आपण सर्वजण जागरूकतेनं मतदान घेणार आहात, तुमच्या सर्व त्याच्यावर शंका कुठेही नाही, पण सर्वांनी एकच विचार केला पाहिजे की जे लबाड बोलतात, आपल्याला फसवतात, अशा माणसापासून आपण सावध राहून कुठंतरी आता भावनेचं राजकारण करायची जी पद्धत झाली त्या मागच्या पाच वर्षापासून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये फक्त भावनेचं राजकारण केलं जातं आणि भावनेच्या राजकारणावर मतं मागितले जातात, विकासावर मागितले जात नाही. बाबा हो, मागच्या काळात जे झालं ते झालं, पण आताच्या काळामध्ये लोक जागरूक झाले. तुम्ही सांगा, कुठल्या तरी भावनेच्या राजकारणावर मतं मागू नका, तुम्ही विकासावर राजकारण मागा. कुठल्या गावात किती निधी दिला, कुठल्या गावात काय दिलं, कुठल्या गावात काय काम केलं, माझ्या शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिला म्हणून सांगणारे या सर्व मंत्री आणि खासदारांनी बीड जिल्ह्यातल्या जनतेला उत्तर द्यावा की कुठल्या मालाला हमी भाव आहे. मागच्या सरकारच्या काळामध्ये कापसाला काय भाव होता, मागच्या सरकारच्या काळामध्ये सोयाबीनला काय भाव होता, मागच्या सरकारच्या काळामध्ये हरभऱ्याला काय भाव होता, तुरीला काय भाव होता, आज काय, याचा लेखा जोखा त्यांनी दिला पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांचं काही जास्त ना आपण विचार करता आपण सर्वांनी एक दिला ना एक विचारांना आपलं राष्ट्रवादी काँग्रेसची खिंड लढवायची तुमच्या सर्व मावळ्याच्या जीवावर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला माझ्यासारख्या एक सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी देऊन माझा एवढा बहुमान केलाय. तुमच्या सर्वांच्या ताकदीवर आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर मला दिल्लीतील उच्च सभागृहामध्ये सदस्य म्हणून जायची सर्वांच्या तुमच्या आशीर्वादावर संधी मिळते, त्याबद्दल तुम्ही सर्व या संधीचे साक्षीदार व्हा. येणाऱ्या अठरा तारखेला राष्ट्रवादी पार्टीचं घड्याळ या चिन्हावर आपला अमूल्य असं मतदान देऊन आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय.